नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भागाकार कसा करायचा हे आपण बघणार आहोत आणि इंग्लिशमध्ये त्याला डिव्हिजन म्हणतात. तर हे करणं एकदम सोपं आहे. फक्त आपल्याला एक गोष्ट महत्त्वाची आहे की आपल्याला टेबल आले पाहिजे. आपल्याला टेबल म्हणजे झिरोचा टेबल, वनचा टेबल, तर आपल्याला 20पर्यंत म्हणजे शून्यचा टेबल तर 20पर्यंत आपल्याला टेबल आले पाहिजे. या ठिकाणी मी इंग्लिश आणि मराठीमध्ये दोन्ही पद्धतीने भागाकार समजवण्याचा म्हणजे डिव्हिजन समजवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर आपण पहिली एक अंकी संख्या घेतलेली आहे. तर आता एक अंकी संख्या घेताना भागाकार करताना आपण यामध्ये भागाकार करतो आणि यामध्ये भागाकार करताना नेहमी छोटी संख्या आपण या ठिकाणी मांडत असतो आणि मोठी संख्या या बाजूने, म्हणजे ही डावी संख्या उजव्या बाजूने घेतो आणि ही डावी संख्या इथं. आता ही आपली उजवी इकून आपण लिहितो, तर ही एक नंबर घेणार आणि ही या ठिकाणी. तर बघा, आपण टूचा टेबल घेणार आहोत. आपण अगोदर मराठीत म्हणू, आपण दोनाचा टेबल घेणार आहोत. तर बे एक बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ. आता बे चोक आठ म्हणून आपण चार वरती लिहिणार आहोत. बे चोक आठ, इथं आपण आठ लिहिणार. आणि कधीही भागाकार करताना वजाचं चिन्ह येतं. कोणतं चिन्ह येतं? वजाचं. आता आठमधून आठ गेल्यावर शून्य, आठमधून आठ वजा झाल्यावर शून्य. आता आपलं उत्तर बरोबर आहे का आपण बघणार आहोत. दोन गुणिले चार बेचोक आठ. बघा, आपलं उत्तर बरोबर आहे. आता हेच जर आपण इंग्लिशमध्ये घेतलं तर आपल्या टूचा टेबल आहे. 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 3 जा 6, 2 4 जा 8. आता 2 4 जा 4 आपण वरती घेतला, 2 4 जा 8, 8 मायनस 8 0. तर हे आपलं बघा 2 4 जा 8. तर हे आपलं उत्तर एकदम बरोबर आहे. तरी तुम्ही एकदम चांगली पद्धतीने. आता आपण खालचं घेतलेलं आहे, खालचं आपलं आपण घेतलेलं आहे दोन अंकी, दोन अंकी घेतलेलं आहे. तर आपण तसंच करणार आहोत. आपल्याला भागाकाराच्या याच्यामध्ये हे करायचं आहे. तर बघू शकता आपण जे आहे कधीही छोटी संख्या इथे लिहायची आहे आणि मोठी संख्या या बाजूने लिहायची आहे. स्मॉल जो भी नंबर रहेगा वो यहाँ पर आपको रिटर्न में लिखना है और बिग यहाँ पर. तो देखो, 4 का टेबल लेंगे हम. 4 1 ज़ा 4, 4 2 ज़ा 8, 4 3 ज़ा 12, 4 4 ज़ा 16. आता 4 4 ज़ा 16, 16 मायनस 16 हमारा 6 से 6 0 1 7 0. अभी आंसर हमारा सही है कि देखते हैं. 4 मल्टीप्लाई 4, 4 4 जा 16, म्हणजे आपलं आन्सर हे करेक्ट आहे. यामध्ये आपण चाराचा टेबल म्हणतात, 4 1 4, 4 2 8, 4 त्रिक 12, 4 चौक 16. आता पाय, 4 चौक 16, 16 वजा 16 0. आता 4 चौक 16, म्हणजे उत्तर आपलं हे बरोबर आहे. आपण तिसरं बघणार आहोत. तिसरं बघा, तीन अंकी संख्याचं आहे. इथं बघा, छोटी संख्या आपण इथं लिहिलेली आहे आणि मोठी संख्या इथंच लिहायची आहे. आता आपल्याला 12चा टेबल, कमीत कमी आपल्याला 20पर्यंत टेबल आले पाहिजेत. 20 तक आपको टेबल आना ही चाहिए. आता आपल्याला इथं 12चा टेबल म्हणायचा आहे. 12 एक 12, 12 दुने 24. जोपर्यंत ती संख्या येत नाही त्याच्यापेक्षा मोठी संख्या घ्यायची नाही, छोटी घेतलेली चालेल. आता 12 एक 12, 12 दुने 24, 12 त्रिक 36, 12 त्रिक 36, 12 चौक 48. परंतु 48 संख्या मोठी होते. बघा, 48 संख्या मोठी होते म्हणून आपण 48 इथं घेणार नाही. म्हणून 38पेक्षा, 38पेक्षा कोणती छोटी संख्या आहे? आपण 3 तर घेऊ शकत नाही, कारण 12ने 3ला भागाकार जात नाही, म्हणून ह्या दोन संख्या आपण ॲड केलेल्या आहेत. म्हणून आता 38पेक्षा छोटी संख्या कोणती आहे ते आपण घेणार आहोत. 12 एक 12, 12 दुने 24, 12 त्रिक 36, 12 त्रिक 36. आता 36 आपल्याला मायनस सिम्बॉल द्यायचाच आहे, म्हणजे वजाबाकी. आता बघा, आठातून 6 गेले, उरले किती? 2. किती उरले? 2. आणि तीनातून 3 गेले 0. आता 12नी दोनाला भाग जातो का? नाही, म्हणून आपण ही संख्या खाली घेणार आहोत. आता झाला 24. आता बघा, 24 घेतल्यानंतर आपण 12 टेबल म्हणतात, 12 एक 12, 12 दुने 24, मायनस 24. आता चारातून 4 गेले 0, दोनातून आहे. आता बघा, 17चा टेबल आपल्याला म्हणायचा आहे. 17 एक 17, 17 दुने 34, 17 त्रिक 51, 17 चौक 68, 17 पाचा 85. पण 85 संख्या ही मोठी होते, कारण साताला 17ने भाग जात नाही, म्हणून आपण 76 संख्या घेतलेली आहे. परंतु 85 संख्या मोठी होते, म्हणून 76पेक्षा जी लहान संख्या असेल ते आपण इथं घेणार आहोत. म्हणून 17 एका 17, 17 दुने 34, 17 त्रिक 51, 17 चौक 68. बघा, 17 चौक 68. आता हे आपल्याला वजा करायचं आहे.
तर बघा, 8तून 6 जातो का? नाही. 8तून 6 जातो का? नाही. म्हणून असा वरती घेतला, इकडून 1 घेतला, 16 झालं. 16मधून 8 गेले, 8 उरले आणि इथं 6 उरले. 6तून 6 गेले 0, म्हणून आपलं इथं उत्तर येतं 8. आता 8ला 17ने भाग जातो का? नाही. म्हणून आपण वरचा 5 घेतलेला आहे. किती झाला? 85. आता 17 पाचा 85. बघा, 5तून 5 गेले 0, 8तून 8 गेला 0. आपलं उत्तर बघा 45 आलेलं आहे. आता हे उत्तर आपलं बरोबर आहे का आपण बघू. 17 गुणिले 45. आता 7 पाचा 35, 35 5, हातच्याला 3, 5 1 5, 5 1 5 1 5, हे 3 मिळवायचे, 8 झाले. आता इथं आपण नेहमीप्रमाणे 0 घेतो. आता 7 चौक 28, 28 8, हातच्याला 2, 4 1 4 आणि 2 6, 5, 8 आणि 8 16, हातच्याला 1, 765. बघा, आपलं उत्तर बरोबर आलं आहे 765. आता इथं आपण